ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये अवघ्या काही तास झालेल्या पावसामुळे शहरातील पाणी निचऱ्याच्या व्यवस्थेची पुन्हा एकदा पोलखोल झाली आहे. कॅम्प चार मधील दासुमल नगर परिसरात अनेक रहिवाशांच्या घरात पाणी शिरलं असून त्यामुळे स्थानिक नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. सध्या शहरात ठिकठिकाणी रस्ता दुरुस्तीची कामं सुरू आहेत. मात्र या कामांसोबतच नाल्यांची सफाई नीट न झाल्यामुळे खोदलेल्या रस्त्यांच्या बाजूने असलेल्या नाल्यांमधून पाणी बाहेर येत येऊन घरांमध्ये शिरलंय. नाल्यांची सफाई अपुरी तसेच जलनिस्सारणाची अकार्यक्षम व्यवस्था यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. पाण्यामुळे घरातील वस्तूंचं नुकसान झालं असून नागरिकांनी महापालिका प्रशासन आणि ठेकेदारांवर निष्काळजीपणाचा आरोप करत संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. नागरिकांनी तातडीने नालेसफाई आणि पावसाळ्यापूर्वीची तयारी प्रभावीपणे करण्यात यावी अशी मागणीही केली आहे.
हे जे कोणार्कचे कंपनीचे काम चालू आहे पाईपलाईन टाकायचं, हे फक्त बिलं काढायची कामं करतात. हे ह्या नगर दासुमल नगरमध्ये चाळीस वर्षापासून त्रास कधी नाही झाला, एवढा पाऊस पडला. दोन हजार पाचला सुद्धा पाणी नव्हतं भरलं एवढं, पण या पहिल्या दोन हजार पाचला पण नाही भरलं, जे आज दोन हजार पंचवीसला पहिल्या पावसामध्ये पाणी भरले.
दो हजार छब्बीस को भी नहीं था.
अख्खं लाईन खोदून ठेवलेले आहेत, रस्ते खोदून ठेवले आहेत, नाळ्यांमधून पाईप टाकलेत, पण ते पाईप टाकतात आणि वरती गोण्या ठेवतात आणि त्याला बंद करतात, त्याला कॉन्क्रीट वगैरे काय काहीच टाकत नाही. आज हे सर्वसामान्य लोक जे गरीब आहेत त्यांच्या घरामध्ये दोन दोन फूट पाणी प-, शिरलं, त्यांचा घा-, ब-, बसायला झोपायला जागा नाही, सगळं गटराचं पाणी त्यांच्या घरामध्ये गेलेलं आहे. ह्या नगरपालिकेने फक्त त्या कोणार्क कंपनीला काय मांडीवर घेऊन बसवलेलं आहे की फक्त पगार द्यायचा, त्यांना बिलं द्यायची आहेत, बस ते काय करतात. त्यांचा कुठला अधिकारी वॉटर सप्लायचा एक सुद्धा अधिकारी त्या कोणार्क कंपनीच्या कामावरती उभा नाही की काम कसं चालू आहे, कुणाला त्रास होतोय नाही होतोय, कुणाला पाणी येतंय नाही येतंय ते सोडा, पण हे जे गटराचं काम चालू आहे एक-, एकदम फालतू काम चालू आहे, नुसतं बिलं काढण्याची कामं चालू आहेत की काही त्यांना पडलेलं नाही आणि नाही कुणाला त्याचं ग-, ग-, म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळायचं काम चालू आहे त्यांचं.
मी या एरियामध्ये, हा माझा एरिया दासुमल नगर, मी मध्यवर्ती शाखेचा शाखा प्रमुख आहे.
दासुमल नगर आहे.
इथं मी राहतो चाळीस वर्षापासून, पण कधी हा प्रॉब्लेम झालाच नाही.
झाला नव्हतं हे सगळं आता
बाहेर जे पाईपलाईनसाठी जो खड्डा खोदलाय, जे रस्त्याचं काम चालू आहे कोणार्कचं पाण्याचं, पाईपाच्या पाण्याचं, त्याच्यामुळे सगळा पाण्याचा फोर्स सगळा आतमध्ये आलाय आणि हे लोकांनी काम अर्धवट सोडून सगळे बाहेर निघून गेलेत आणि कोण कोण काम पूर्ण टायमावर करत नाही. हा सगळा फोर्स पहिल्यांदा आलाय. एवढ्या वर्षामध्ये कधी पाणी आतमध्ये आलं नाही. जवळजवळ तीस चाळीस लोकांच्या घरात पाणी भरलंय. तुम्हाला त्याचा व्हिडिओ तुम्ही दाखवू शकतो. पण तुम्ही हे ना या आमच्या मावशींकडनं यांना विचारा की हा काय प्रॉब्लेम आहे.
सगळं पूर्ण घर
हा मी इकडचा स्थानिक रहिवासी दासुमल नगरचा, उल्हासनगर चार मराठा सेक्शनचा. हे चाळीस वर्षात पहिल्यांदा असं झालंय. ह्या सगळ्या बाहेरच्या कामामुळे जे अर्धवट काम सोडून गेले, पाण्याचे पाईपलाईन टाकायच्या बहाण्याने जे काम करतायत, ज्यांनी बिलं पास करून घेतलेली आहेत, याच्यामुळे सगळा हा पूर्ण फोर्स सगळा पाण्याचा आतमध्ये आलाय.
फर्स्ट टाइम. हा, सगळं नाही तर केव्हाच नाही.
हा कुठे डिवाइड झाला नाही, काहीच नाही झालेला आहे. आणि हा फक्त आम्हाला आम्हाला त्रास झाला आहे सगळ्या गरीब लोकांना.
आणि आता सगळं भरलेलं आहे तिथे.
आणि त्याला जबाबदार कोण?
मग
हा, सगळ्यांचे मोटर, गाड्या बिड्या सगळं बुडाल्या. गुडघ्यापर्यंत, बाकाच्या गुडघ्यापर्यंत पाणी होतं.
सगळं सामान.
आपलं नाव काय, नेमका एरिया कोणता आहे?
कलावती सुरेश पराडकर, मी दासुमल नगर मध्ये
राहते. पूर्ण घर भरलं आमचे, सगळं गल्ली आमची पुरी भरली, आजूबाजूची घरं सगळी पूर्ण भरली. ह्याच वर्षी असं झालंय, नाही तर ह्याच्या पुढे केव्हाच नव्हतं असं. हे बाहेरच्या पहिल्या पावसात अजून जून महिना ते यायचंच आहे. हे सगळं रोडची कामं चालू आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्रास झालेला आहे सगळा. आणि येऊन बघा तुम्ही पाहिजे तर इकडे.
हम लोग के घर में भी पानी भरा, मोटर वीटर सब हमारा
मोटार वगैरे दोन तीन मोटार वगैरे गेल्या कामातून पाणी.
सगळ्या मोठं ते पाणीमुळे झालं, ते गढूळ पाण्यामुळे.
एरिया का पानी इतना नहीं, पर बाहर का पानी एरिया में आने की वजह से भरा.
हा, एवढे झाले.
सगळं ते रोड खणलेले, त्याच्यामुळे सगळं ते ब्लॉक झालेलं एकदम पाणी आणि ते आलं- आतमध्ये आलं. नाही नाही आता सुनामी सुनामी था, सुनामी में रहे हम इधर तब.
फर्स्ट टाइम झाले सगळे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.